नमस्कार, गुड मॉर्निंग. आज सोमवार आहे, सकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत. तर आजचा आमचा उपवासाचा नाश्ता असेल डाळ चपाती. त्याच्यासाठी टॅमॅटो, बटाट, कांदा, मिरची, कोथिंबीर, लसूण हे सगळं तयार झालेलं आहे. आता डाळ भिजण्यासाठी ठेवत आहोत आणि चहा घेऊन नाश्त्याला सुरुवात होईल. तर पहिला सकाळचा चहा फ्रेश वाटण्यासाठी आणि त्याच्यानंतर नाश्ता चालू होईल. आजच्या नाश्त्याला खूप जास्त काय प्रकार नाहीत. कुकरला डाळ लावली की नाश्ता तयार आणि डब्यासाठी राईस तर तयारच आहे. डाळ झाली की डबा आणि नाश्ता दोन्ही तयार झालेला असेल. तर आमच्या व्हिडिओमध्ये आमची डाळ बनवण्याची पद्धत तुम्हाला दाखवणार आहोत, नक्की पहा. तर आपल्या डाळीची तयारी झाली आहे. जाडसर अशी डाळ जी चपातीबरोबर खूप छान लागते. तर पहिला कुकर गरम करून त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे गरम होण्यासाठी. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये लसूण, कांदा, मिरची वगैरे सगळं टाकलं जाईल.
तडका,
दाल तडका तयार होईल. आता त्याच्या कुकरमध्ये थोडं जिरं टाकलेलं आहे.
जिरं,
आता लसूण लसूण टाकून घेत आहोत. त्याच्यानंतर मिरची, लसूण, मिरची, कांदा हे पहिलं टाकून व्यवस्थित परतवलं जाईल.
तडका,
कांदा लसूण थोडा लालसर झाला की टॅमॅटो, कोथिंबीर वगैरे टाकली जाईल.
हिंग,
हिंग आणि डाळ, हळद हे टाकून एकदा पुन्हा व्यवस्थित ढवळून घेतलं जाईल. आणि त्याच्यामध्ये थोडं खडा मीठ, शक्यतो आम्ही मच्छीला किंवा डाळीला खडा मीठचाच वापर करतो. मसाला थोडा जास्त टाकणार आहोत, कारण डाळ तिखट हवी आहे, डाळीसोबत दुसरं काही नाही भाजीसोबत, त्याच्यामुळे भाजी वगैरे नसल्याने मसाला थोडा जास्त टाकून थोडी तिखट बनवणार आहोत. आणि ही जाडसर डाळ चपातीबरोबर खूप छान लागते. आता कांदा लालसर झालेला आहे, लसूणसुद्धा लाल झालेला आहे. तर त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि टॅमॅटो ॲड केलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित ढवळून घेतलं जाईल. आणि हे ढवळून झालं की त्याच्यामध्ये डाळ, तूर डाळ आहे ना,
भिजवलेली तूर डाळ,
भिजवलेली तूर डाळ आणि बटाटे टाकले जातील.
तूर डाळ चांगल्या क्वालिटीची आहे, ती खूप चांगली शिजते सुद्धा आणि चवसुद्धा खूप छान आहे, कारण ही दुकानातनं वगैरे विकत घेतलेली नाही, तर शेतात तयार झालेली आहे, गावठी आहे, त्याच्यामुळे तिची चव खूप छान आहे आणि शिजायलासुद्धा खूप चांगली आहे. जास्त स्टॉक जुना असेल तर कडधान्य शिजायला वगैरे वेळ घेतो, पण हे फ्रेश आहे, त्याच्यामुळे डाळ पटकन शिजते. आता थोडंसं डाळीचा गुरसपणा वगैरे कमी येण्यासाठी गूळ बारीकसा खडा टाकलेला आहे चुरून. आता डाळीची जवळपास तयारी पूर्ण झालेली आहे. ही डाळ शिजण्यासाठी कुकरचं झाकण लावलं जाईल आणि एक तीन ते चार शिट्यांमध्ये डाळ तयार झालेली असेल. डाळ ही शिजेल तसं बटाटे शिजेल. आता हे खोबऱ्याचा खीस हा सुद्धा थोडासा डाळीत टाकला जात आहे, त्याच्यामुळे डाळ थोडी जाडसरही होईल आणि चवसुद्धा छान लागेल. आता डाळ एकदा ढवळून घेतली जात आहे आणि कुकरचं झाकण लावून ही शिजण्यासाठी ठेवली जाईल. एक तीन ते चार शिट्यांमध्ये डाळ तयार होईल आणि आपला पुढला मोर्चा असेल तो म्हणजे चपातीकडे. चपातीला एक पंधरा वीस मिनटे जातील आणि आपला नाश्ता तयार झालेला असेल आणि टिफिनसुद्धा तयार झालेला असेल. मंद आचेवरती ठेवलेला आहे कुकर, कारण काही घाई नाही आहे. डाळ शिजण्याची, चपाती होईपर्यंत डाळ शिजली तरीसुद्धा नाश्ता रेडी होऊन जाईल. तर ही आमची डाळीची रेसिपी आजची कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमचा सर्वांचा दिवस शुभ जावो. सुप्रभात.